पुण्याबाबत सांगायचं झालं तर पुण्यातही कालपासून पावसाची रिपरिप सुरूच आहे. आजही पुणे आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. खडकवासला धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरूच आहे. त्यामुळे आता खडकवासला धरणातून मुठा नदीत सकाळी नऊ नंतर तीन हजार आठशे त्र्याऐंशी क्युसेकनं विसर्ग सोडण्यात येणार आहे. नाशिकबाबत बोलायचं झालं तर यंदा पावसानं आपला जून महिन्यातील पावसाचा रेकॉर्ड मोडीत काढलाय. एक जून पासून तेवीस जून पर्यंत म्हणजे तेवीस दिवसात नाशकात तीनशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दोन हजार सतरा मधील जून महिन्यातल्या पावसाचा रेकॉर्ड मोडीत निघालाय. गोदावरीसह दारणा आणि कादवा नदीतून देखील विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातल्या चार धरणांमध्ये सुद्धा सध्या जलसाठा वाढलेला आहे. आता कुठल्या धरणातून किती विसर्ग सोडण्यात येतोय तेही पाहूयात. दारणा चार हजार सातशे बेचाळीस क्युसेकनं, गंगापूर सहा हजार एकशे साठ क्युसेक वेगानं, कडवा एक हजार साठ क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. नांदूर मध्यमेश्वर पंधरा हजार सातशे पंच्याहत्तर क्युसेकनं विसर्ग सोडण्यात आलाय. त्यामुळे नाशकातली पूरस्थिती ही आज सहाव्या दिवशी सुद्धा कायम आहे.